नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता मी आले आहे बारामतीमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या शंभूला बदामच म्हणायला लागली होती, कारण येताना आम्ही ओमडाला बदाम आणला ना, ती बदामच आलं तोंडात.
हॅपी बर्थडे मित्रांनो. तर आता विषय असा आहे की काल माझा बर्थडे झाला आणि तुम्हाला मी काल म्हणलं होतं इकडे केक दाखव. आता आज कसं काय हे केक आहे, तर मी ताईकडे गेल्यानंतर इथं दुपारी बर्थडे केला, रात्री केला. तर काय इथल्या बारामतीतल्या माझ्या फ्रेंड, जीवाचे जीवलग मित्र, ते आलते इथं गाड्या घेऊन, पण मी घरी नसल्यामुळे केक घरी देऊन गेले आणि कापल्याला फोटो पाहिजेत म्हणले. तर मी आता आलोय घरी. आल्यानंतर तुम्हाला सांगतो, हा केक घेतलाय आणि समधी फॅमिली पण योगायोगाने समधी एकत्र आली. हा आता ही बर्थडे सेलिब्रेट करतोय आणि ही फोटो त्या मित्राला पाठवता मग त्याला समाधान वाटणार आहे. पण ह्या बर्थडे निमित्त तुम्हाला वाटत असलं की सोमदादाच्या म्हणजे बर्थडे निमित्त काहीतरी वेगळं बघायला भेटावं, तर माझी बायको फरमाईश करीत आहे वेगळं काहीतरी. ए ए तू पिल्लू इकडे.
भैयाला काय घ्यायचंय ते आधी सांग. भैयाला काय घ्यायचंय खास घेण्यासाठी साठी आम्ही आलोय.
पिल्लू माझं तुम्हाला काहीतरी करून दाखवणार, जसं की रुमालातनं कबूतर काढणे, उलट किरण घेणे, दोरी उचलणे, अशी काहीतरी वेगळं आता तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. आणि माझं तुम्हाला सांगतो, ए पिल्लू बुर्र, ये ये ये, ये इकडे. माझं पिल्लू घाटातनं पडलं होतं, दुखापत असं बसलं होतं, आताशी कुठतरी उडायला लागलं.
चल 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 बस चल.
हा.
रात्री कुणी कुणी बोलवायला माहितीये का?
हा.
हा?
हा.
मी,
रातचं 10ला ओवळलं, बायाच नाही एकच बाय एवढीच, म्हणून पांड्या म्हणला मीच ओवळतो, दाजी म्हणलं मी ओवळतो, दोघं बाया झाल्या ओवळले.
काकानी.
आणि कसं तरी बर्थडे रात्री केला.
असं योगा असं तुला वळवायला सगळे असल्यामुळे हे ओवाळतात का कधी?
हो, बोट घालायला लागली.
हा, बस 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 लवकर.
प्रियंका, नवरा जीव आहे ना, नाही तर वेगळं करून दाखव.
तुम्हीच करा.
कर कर असं.
तर चला उरका.
ए माग सर,
ए, उरक प्रियंका, पाठीशी उरक.
हा हा, माग सारखा, माग सारखा.
माग सर का, ए उलट किरण पळत येते कलर असं असं कर, उलट किरण घेऊन दाखव.
उरका उरका.
चल इकडे. बाई आणि माझे तर ज्याला कोणाच बघत नाही, दाखव की हा चानस आहे, एवढा चानस आहे. समजान पुढं काहीतरी वेगळं करून दाखव. परत ते जर आरशा पुढं केलं, किचन मध्ये बाथरूम मध्ये जर काय केलं, कोण बघणार आहे?
ए दुर्गा.
ते समजे तुला येत आहे का? तर खास फरमाईश करत आहे, तुम्हाला सांगतो, पांडुरंग वाघमारे यांचे वाईफ तुम्हाला सांगतो इकडं डम डम डम.
लयच लांब गेला.
तर हे तुम्हाला सांगतो, वेगळं काहीतरी करून दाखव. इंग्रजी थोडं बोल मला शिवाय,
मला नाही शिवाय द्यायला.
मला शिवाय दे इंग्रजी.
पण शिवाय द्यायला
what you जेव जा जेव याच्या ठ्वाट हे रे म्हणे.
काय बोलताय
काहीतरी वेगळं वेगळं बोल. मग तू डान्स करून दाखव.
कसली भाषा आहे?
रोटीची नुन्ना हा हे माझा साला काला होडा यो बो
आपल्याला जायचं तिकडे दुकान परिवारला. माझ्या पिलूला आयफोन आणायचंय आज. आयफोन घ्यायला जायचंय आता.
इतक्या लवकर दुकान बंद होत असते तुम्ही.
हा? आज 5 वाजत आले
हा.
शंभूला योगा योगा आयफोन घ्यायचा शंभूला. कसा चेहरा टवटवी दिसतोय होय रे, हा? बरं, आता इथं मला हे करू द्या.
काय? Cake cake.
इकडं उभं राहा, इकडं उभं राहा.
ववळा ववळा.
तर इकडं ताई बोलून घेते आणि धन्यवाद. इथवर तुम्हाला सांगतो, आपला केक आणला आणि शुभेच्छा दिल्या पाहिजे. मित्रांनो, माझी पूर्ण फॅमिली इकडे बघितलं का, समधी बारकी लेकरं वगैरे समधी, मम्मी तर ताई, दाजी सुद्धा समधी आणि मी सुद्धा हजर आहे. इकडं ताट तयार आहे आणि ही
अगं ते बघ कुठं कुठं चाललंय.
कोण टाकलंय?
एक फोटो
लय लोकांना कपाळ भरवायला, त्याच्यामुळे मी बारकासा लावला.
फोटो काढू की आपण त्याला फोटो टाकायचा आहे.
हे पोरा सर सर मध्ये ती
काढ पडदिशी.
मामाला इकडे बाग म्हणू.
ए, तिकडे बघ बाबा. तिकडे बघ ना.
दुर्गाला भारी टोकरून.
हा.
झालं का?
हा.
धर आई. आई धर ग.
फोटो कुठनं काढतात काय इंस्टाचा फोटो कुठनं काढतात?
धर लवकर पटापट. जायचंय.
त्यांना माहित नाही, मला माहित नाही. दादाला माहित आहे, पण आम्हाला दोघाला माहिती नाही.
काय?
नाही ना.
इथं फोटो आला. पण फिल्टर कुठनं घ्यायचं?
झाले की. झाले की सगळं.
काय ग?
केक खायचा हा.
ती खातात होय केक. तुला इकडे सोडलं आणि ती तिथं की बसून बारकी केक खातात दुसरी.
चला चला चला.
खाल्ला. हा. चल प्रियंका, तू सेव कर जरा कडक कर.
घ्या बोलून.
हा, तू बघ इकडं, हा, इकडं बघ.
हा, बघ.
आई इकडं बघ ग. बर्थडे झालेला आहे आता आणि इथं केक वाटप काम चालू आहे बघा. बावड्याचं तोंड सगळं भरवलंय बघू.
पोरांनी.
हा, उरक लवकर, जायचंय आपल्याला. होय, तू भरवलंय? वय होय. बाहुनला चारला मी, चारला. खाल्ला.
बरे वाटत धरा मग.
खावा.
तर अजून टाकायचं होतं म्हणलं अजून द्यावा.
नाही खाल्ला.
तर खाल्ला खाल्ला एवढा.
जेवण केलंय, केक खाल्ला. चला उरका आता परदेशी. बाया कुठे गेला? मी खाल्ला, मला एक घास पण नको, खरंच एक घास पण नको. अहो, खाल्लाय, बर्फ झालाय.
बरं झालं.
बर्फ.
हा, ते वरच्या.
पिवड्या पिवड्या सांडल खा, नीट खा.
आता बरं आता. आता केकच खात नाही कधी.
तुमचं काय?
कोणाला पाहिजे अजून?
ओके, आले केक घेऊन चारायला, खा.
तुला काय लय खाऊ नको बाळा, उचलू नको.
ओके. सगळी चारायला लागली आता. बावड्या बावड्या उरा, मला नको बाबू, एक घास पण नको, खरंच नको, लय नको नको. जेवण केलं त्याच्यामुळे केक नाही खा वाटत लय मग.
राहिल्या हात का म्हणजे हात भरत नाही हात.
उरका उरका हो.
खाल्लं मी, खाल्लं हा?
उरका. कुठे गेला पिल्या कुठे? चला आता जायचंय आम्हाला. कुठे आहे? गाडीवर जाऊन बसला का? ए भावड्या उरक ना, चल.
त्याला आता ते
लय उशीर झालाय हो, 4:30 वाजले.
किती खातो बास की.
दोन पिन.
उचमळतंय.
हा. अयो.
पांडू आला नाही का? कुठे आहे पांडू?
आहे की घरी.
काय करतोय घरी?
ते आमच्या आधी आलाय, व्हिडिओ एडिट करत होता.
जेवाय बिवाय त्याला काय?
जेवण हे करून बसला या.
इथं का तिकडं?
बस खाली इथं बसायचं का?
इथं कधी आलाय तेव्हा?
इथं आला नाही पण मला जेवाय त्याला.
लय केक झाला बाबा, म्हणजे जेवण झालं आणि केक थोडाच खाल्ला, ते पोटात कसं तर होतं.
मग काय? आता एक पुसापुसी राहा.
त्याच्यामुळेच तुला नको म्हणलं बाबू.
पिवड्या इथं बसून खा की एका जागेवर खाली. खाऊन टाक. खा. खाऊन टाक.
चला आता आम्ही जातो मोबाईल आणायला, बघू कसा मोबाईल भेटतोय, कसा घ्यायचा आहे ते बघू.
ए, नाही.
ओमडा विचारतो या, आत्या वहिनी कुठे या? वहिनी त्याला माहिती आहे ना, मामा न आत्या आली की वहिनी पण असती संघ म्हणून.
सगळं तिघं संघच येतात तुम्ही.
हा, त्याच्यामुळे ते विचारतोय मगाशी आत्या वहिनी कुठे आहे? म्हणलं वहिनी गेली बाबू नवऱ्याच्या घरी.
नादाला.
हा, हाय का नाही? तुम्हाला विचारलं, मला विचारत होता वहिनी कुठे आहे म्हणून.
मस्त मजेत आहे. बनवत्या सासू सुना. शेतात रानाने जाते ती.
चला.